अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे रामरक्षा विषयी थोडीशी माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपलं दीर्घ आयुष्य, सुखी संपत्ती प्राप्त होण्यासाठी आणि प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी आपल्या घरामध्ये दररोज एक वेळा तरी रामरक्षा स्तोत्राचा पाठ म्हणावा. आणि जर आपलं जन्मदिन असेल त्या दिवशी आपण रामरक्षा स्तोत्र म्हणून व मुलांचं किंवा कोणत्याही मनुष्यांचं आपण जे औक्षण करतो, ओवाळतो, त्यावेळेस रामरक्षा स्तोत्र म्हणून प्रत्येक त्यांच्या अवयवावर अक्षदा अर्पण करून ओवाळावे, म्हणजे त्यांचं दीर्घ आयुष्य लाभते. रामरक्षा स्तोत्र दररोज जर आपण घरामध्ये पाठ केल्या केले जाते त्या घरामध्ये एक अलौकिक शुभ ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. ह्या स्तोत्राच्या पाठनाने विष्णू सहस्त्रनाम पाठनाचे पण आशीर्वाद प्राप्त होतात. आणि हे स्तोत्र कोणत्याही नवरात्रीमध्ये रोज नऊ वेळा पाठ करून सिद्ध करता येतो. वाढदिवसाच्या दिवशी आपण आशीर्वाद देताना हे स्तोत्र म्हणूनच आपण मुलांना ओवाळावे. मन मुलांचे मनु दीर्घ आयुष्य, सुखी, पुत्रवान, विजवी विजवी विजय होण्यासाठी ह्या स्तोत्राचं म्हणून आपण आशीर्वाद द्यावे, म्हणजे आपले मुलं प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी होतात. आणि भगवान विष्णू उपासक हे सुद्धा अत्यंत प्रिय असे हा स्तोत्र आहे. संपूर्ण शरीराचं रक्षा कवच प्राप्त देणारा हा स्तोत्र आहे, म्हणून हे रोज सकाळी किंवा संध्याकाळी पाठन केला जातो. विष्णू सहस्त्रनाम पाठ आपल्याला करायला जमत नसेल तर ह्या स्तोत्राचा पाठ केल्याने सुद्धा आपल्याला विष्णू सहस्त्र पाठ केल्याचे पुण्य प्राप्त होते. चैत्र नवरात्री किंवा अश्विन नवरात्रीमध्ये जर आपल्याला वेळ भेटत नसेल दररोज आपण ह्या स्तोत्राचं नऊ पाठ केल्याने सुद्धा आपल्याला प्रत्येक कार्य आपले सिद्ध होतात. आणि आपल्याला जे हवं आहे, जे भगवान ला स्मरण करून जर ह्या स्तोत्राचं पाठ केले तर आपले प्रत्येक कार्यापासून तर कार्य आपले पूर्ण होतातच आणि प्रत्येक वाईट शक्तीपासून, प्रत्येक संकटापासून हा संरक्षण आपल्याला प्राप्त होतो. हे स्तोत्राचं दररोज पाठन केल्याने आपल्याला एक सुरक्षा कवच प्राप्त होऊन जातं, म्हणून आपण हे दररोज पाठ करावा. असे मानले जाते जर आपण हा पाठ क अभिमंत्रित पाणी जर नजर बाधा किंवा बाहेरची बाधा झालेल्या व्यक्तीला नियमितपणे दिल्याने त्यांचं श शुभकारक अनुभव आपल्याला दिसायला भेटतं. जे खूप आजारी असतात त्यांना आपल्याला एक ग्लास पाणी घेऊन दररोज नऊ वेळेस रामरक्षा स्तोत्राचं पाठ करून ते पाणी जर मंत्रित करून आजारी व्यक्तींना दिले तरीही त्यांचा आजार बरं होण्यास मदत होते. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी ह्या स्तोत्राचा पाठ करून आशीर्वाद देणे व नंतर सुद्धा गाईच्या तुपाच्या निरंजनाने औक्षण करावे. हे फारच उत्तम आपल्याला समजतात आणि मुलांचेच आपले कार्य होतात. आईने आपल्या मुलांच्या वाढदिवसाला ह्या स्तोत्राचा पाठ म्हणतच औक्षण करावे, म्हणजे मुलं दीर्घ आयुष्य होतात. वास्त आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये रोज किंवा परिसरामध्ये नियमित सकाळ संध्याकाळ ह्या स्तोत्राचा पाठ करावा. करते वेळेस देवासमोर तसेच दारासमोर काळ्या तिळांचा किंवा राईच्या तेलांचा दिवा लावावा, म्हणजे प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण होते. भगवान श्रीराम रामचंद्र भगवान स्मरण करून ह्या स्तोत्राचा पाठ केल्याने आपल्याला प्रत्येक आड अडचणीतून म अडचणीमध्ये मदत मागण्यासाठी ह्या स्तोत्राचा आपण संकल्प करून दररोज नऊ पाठ केल्याने आपले सगळे अडचणी दूर होतात आणि आपल्या मनासारखं सगळं घडतं. हा इतकं दिव्य ऊर्जानं भरलेला हा स्तोत्र आहे. भगवान श्रीरामाची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांचे संरक्षण कवच आपल्या भोवती आपल्या घरावरती होणं स संरक्षण कवच प्राप्त होण्यासाठी ह्या स्तोत्राचा आवर्जून पाठ करावा. आपल्या घरामध्ये ह्या स्तोत्र एक वरदानच ठरणार आहे. आपले कितीही संकट असू द्या, कितीही अडचणीत असू द्या, आपल्या क काही मार्ग दिसत नसेल तर ह्या स्तोत्राचं दररोज अकरा पाठ करावे आणि मंत्रित तीर्थ करून ते तीर्थ आणि घ्यावे. बघा तुमच्या जीवनामध्ये किती बदल होतं. प्रत्येक संकटापासून संरक्षण तर होतच होतं आणि भगवान श्रीराम स्वतः संरक्षण करण्यासाठी ते एक कवच बनवून देतात. फक्त रामनामा नामामध्ये एवढी ताकद आहे. पहा, आपण रामनाम जे मनाभावानं जपले आहे त्यांचा उद्धार झालेला आहे. तर रामरक्षामध्ये भगवान श्रीरामाचे सगळे गुणाचे त्याच्यामध्ये उर वर्णन आहे. त्यांच्या गुणाचं सगळं वर्णन आपण ह्या रामरक्षा स्तोत्रामध्ये आपण म्हणत असतो. नावच आहे राम रक्षा, राम आपली रक्षा करणारा हा स्तोत्र आहे. रामाची रामापा ह्या स्तोत्राचं पाठन केले तर स्वतः राम आपले रक्षण करतात, आपली रक्षा करतात. म्हणून ह्या दिव्य ऊर्जा भरलेला हा स्तोत्र आहे. म्हणून दररोज आपल्या नित्य जीवनामध्ये, नित्य पाठनामध्ये, नित्य सेवामध्ये हा स्तोत्र आवर्जून ठेवावा आणि ह्या स्तोत्राचं एक पाठ म सकाळ किंवा संध्याकाळ आवर्जून म्हणावा आणि भगवान श्रीरामाला स्मरण करून ह्या स्तोत्राचं पाठन जरूर करावे. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. काही माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर.